माझ्या कियांसाठी आहोंनी आणलेलं होतं नारळ पाणी. कियानने नारळ पाणी पिऊन घेतलं आणि त्यामध्ये होती मलाई. मग आहो बसले मलाई काढण्यासाठी आणि आम्ही बसलो त्यांच्या बाजूला, कारण मलाई काढल्यावर आम्हालाही खायची होती ना. आणि कियान तर माझा होताच पुढे पुढे मध्ये मध्ये करायला. त्याला तर प्रत्येक गोष्ट बघायचीच असते, काय आहे आणि काय नाही. म्हणजे तो पण ॲक्टिव्ह होतं हे सगळे बघून. आणि मग काय, नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आज ना आम्ही मस्त असं गॅलरीमध्ये बसून आहो नारळ सोलत होते, म्हणजे फोडत होते आणि त्यातनं मलाई खाण्यासाठी आम्ही बसलेलो आणि असं सुंदर असं वातावरण झालेलं होतं. आणि सोबतच आहोने गहू पण आणलेले होते, कारण कियान पण चपाती खातो. मग म्हटलं आम्ही तर सहसा ashirwad आता आणतो, माहिती आहे तुम्हाला, पण कितीही जरी नाही म्हटलं तर आट्यामध्ये हा मैदा असतोच. मग म्हटलं कियानच्या छोट्या आतड्यांना त्रास नको, त्यासाठी आणलेले हे गहू बघूयात म्हटलं आता चांगले चांगल्या चपात्या होतात की नाही. मग बसलेच गहू निसायला आणि छान वातावरण होतं, मस्त ते ग वातावरणचा आनंद घेत घेत गहू निवडत बसलेले. आणि गहू निवडून झाले आणि मी घरामध्ये गोणी घेतून जात होते, तर कियाची माझी मस्ती अशी सुरू होती. तुम्हाला तर माहितीच आहे ना, कुठलं पण काम करताना माझ्या कियांचा हात तर लागतच असतो. मग झालं माझं गहू वगैरे निवडून ते झाडून काढून झालं आणि त्यानंतर बाहेर वाळत घातलेले कपडे घेतले आणि त्यांच्या घड्या पण घालायला घेतल्या. आणि त्यामध्ये कियांचं चालू होतं खेळवणं, म्हणजे त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये खेळवायचंच असतं. असा माझा गोड कियान मध्ये मध्ये करतच असतो. गोदडी धुतली होती, छान वाळली होती, दोन दिवस मस्त ऊन होतं, पण आता दोन दिवसापासून एवढा पाऊस सुरू झाला आहे ना की नको नको करून सोडलंय. म्हणजे पूर्ण पावसाळ्याची कसर या दोन दिवसामध्येच त्यांनी भरून काढलेली. मग झाल्या कपड्यांच्या घड्या घालून आणि गेले dodkychibhaji करायला. मला आज dodkychibhaji करायची होती, तर dodkychibhaji करण्यासाठी दोडके वगैरे सोलायचे होते. त्या अगोदर म्हणलं पीठ मळून घेऊया. तर पीठ मळून घेण्यासाठी काय केलेलं, मला सवय आहे भांडे तर घासून ठेवतोच, बऱ्याच जणांना असेल, मी काही वेगळं काही करत नाही आहे. भांडे घासून घेतलेले असतात तरीही काय आहे ना, स्वयंपाक करण्या अगोदर मला ते धुवून घेण्याची सवय आहे. मग परातीमध्ये म्हणलं चला आता मीठ टाकून घेतलं, पीठ पण मळून घेऊया, कारण भाजी होईपर्यंत पीठ आपलं छान भिजवून होईल. मग पीठ घेतलं मळायला, मस्त असं मळून पण झालेलं आणि मुरण्यासाठी ठेवून दिलेलं. त्यानंतर मग दोडक्याच्या शिरा पण काढून घेतलेल्या आणि भाजीची तयारी करायला लागलेच होते की ट्रायपॉडवरनं माझ्या पायावर एवढ्या जोरात मोबाईल पडला ना की मला काही सुधारलंच नाही. मग नंतर भाजी आहोंनी केली आणि
रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण मोबाईल एवढा जोरात पडला ना की मला थोडा वेळ काही सुधारलंच नाही. मग मी जाऊन बसले. आहो म्हणले जाऊ दे तू जाऊन बस, मी भाजी बनवतो. मग त्यांनी भाजी बनवली आणि त्यांनी काही रेसिपी शूट केलेली नाही आहे. म्हणलं जाऊ द्या, नेक्स्ट टाईम ज्यावेळेस दोडका आणेल ना त्यावेळेस तुमच्यासोबत नक्की रेसिपी शेअर करेल. आणि त्यानंतर मग थोडंसं बरं वाटायला लागलं, तर म्हणजे त्रास तर होतच होता, कारण स्टीलचा मोबाईल आहे हा, स्टील बॉडी आहे ह्याची आणि एकदम जोरात पडलेला बोटांवरती, त्याच्यामुळे तो नख घुसला आणि मला खूपच त्रास होऊ लागला. तरी पण म्हणलं आता पीठ मळून ठेवलेलं आहे तर चपात्या तर करावंच लागणार. आणि एकीकडे dodkychibhaji शिजतच होती, मग मी घेतल्या चपात्या पण करायला, पटपट कशाबशा चपात्या करून घेतलेल्या. आणि कियानला ना माझ्या गोड खूप आवडतं, तर काय केलेलं गूळ घालून आणि तूप लावून मस्त अशी त्याला गुळ पोळी केलेली. आणि कियानला बटर पण खूप आवडते, तर बटरच लावलेलं त्याच्यावरती, तूप नव्हतं लावलं, सॉरी. आणि मस्त अशी पोळी खरपूस भाजून घेतलेली आणि त्यानंतर किचन वाट्टा पण मस्त असा पाणी टाकून स्वच्छ करून घेतलेला. आणि त्या अगोदर आमचे जेवण वगैरे झालेले, हे काय मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे. आणि किचन वाट्टा मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आणि पुसून पण घेतलेला, कारण जेव्हा जे तेव्हा कामं केले ना मस्त दिसतं आणि किचन वाट्टा स्वच्छ असला ना तर मन प्रसन्न वाटतं. कारण सकाळी उठल्यावरती आपलं पहिलं काम किचनमध्ये येऊन स्वयंपाक करायचंच असतं, त्यामुळे जेव्हाची कामं तेव्हा केली ना तर थोडंसं बरं वाटतं. आणि त्यानंतर मग काय घेतलं घर झाडून. मला ना सवय आहे रात्रीच मी म्हणजे पाच वाजता तर घर झाडते सायंकाळी, पण त्यानंतर झोपण्या अगोदर परत एकदा मी सगळे घरं झाडून काढत असते, कारण सकाळी उठल्यावर सगळं फ्रेश दिसतं आणि सकाळी माझ्याकडे एवढा वेळ नसतो की उठल्याबरोबर मी घरं झाडून घ्यावीत, म्हणून त्यासाठी मी रात्रीच सगळं करून ठेवत असते. मग मस्त असे तिन्ही पण घरं झाडून घेतले आणि त्यानंतर नळाला पाणी पण आलेलं होतं. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी जेवण केलं आणि पाणी पिण्याचंच विसरून गेलेले. मग म्हणलं चला आता थोडंसं निवांतपणे पाणी पिऊया, तर मग इथे मला तहान लागलेली होती, तर मग मी पाणी प्यायला घेतलेलं. आणि त्यानंतर मग घेतले भांडे घासण्यासाठी. नळाला पाणी आलं ना तर भांडे घासायला खूप बरं वाटतं, कारण पटपट होतात ते. पातेल्यामध्ये पाणी घ्या आणि भांडे धुवत बसा, ह्याच्यामध्ये बराच वेळ जातो. आणि कियान आणि आहोंची मस्ती तर त्यावेळेस सुरूच होती. मी जिकडे असले की तिकडे हे दोघे येतच असतात आणि हे मला मध्ये मध्ये करत असतात.
मी काही काम करत असेल आणि लाईट जाणार नाही असं तर होणारच नाही. कशी लाईट गेली आणि मोबाईलच्या उजेडामध्ये राहिलेली भांडी सगळी घासून घेतलेली. आणि आहोंनी काय केलेलं, मागे तुम्हाला सांगितलं होतं कॅक्टसचा जीव घेतलेला, म्हणजे टॉय होतं ते, त्याचा सगळी चिरफाड करून त्याची जी लाईटिंग होती ती काढलेली आणि तिचा असा उपयोग केलेला. तर मंडळी आता दसरा पण सुरू होत आहे, तर त्या अगोदर बरीचशी साफसफाई करायची आहे, डीप क्लिनिंग पण करायची आहे, पण पाऊस खूप येत आहे त्यामुळे काही करणं पॉसिबल होत नाही, तेही तुमच्यासोबत शेअर करेल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.